जो जो माझा ध्यास करेल त्याचे उद्धार होईल. ही वाणी आहे त्या परम करुणामूर्तीची, अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांची. महाराज म्हणतात, हे बाळांनो, काळ बदलला पण नियम नाही बदलले. सत्य अजूनही तेच आहे. जे आत आहे तेच बाहेर दिसतं. आज ब्रह्मांड तुमच्याशी बोलतंय आणि त्याच्या प्रत्येक स्पंदनात एक समर्थ संदेश दडलेला आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही शोधताय देवाला मंदिरात, पण देव तर तुमच्याच श्वासात आहे. तुमच्या विचारात जर शुद्धता आली तर विश्वसुद्धा तुमच्या समोर नतमस्तक होईल. विश्वाचा हा नियम आहे, जसे विचार तशी तरंग लहरी, जशा तरंग लहरी तसे अनुभव. म्हणूनच महाराज सांगतात, बाळा, विचार बदल, विश्व तुझ्यासाठी बदलून जाईल. स्वामी समर्थाच्या शक्तीत फक्त अध्यात्म नाही, तर एक कॉस्मिक एनर्जी, एक युनिव्हर्सल व्हायब्रेशन आहे. जेव्हा तुम्ही ओम श्री स्वामी समर्थ म्हणता, तेव्हा तो नाद फक्त हवेतील कंपन नसतो, तो ब्रह्मांडाशी तुमचा संवाद असतो. महाराजांच्या कृपेने जेव्हा तुम्ही शांत होता, तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्या बाजूने उभं राहतं. तेव्हा संकट पळून जातात आणि तुमच्या आत्म्यातून आवाज येतो, भिवू नकोस, मी समर्थ आहे. हा समर्थ संदेश आहे प्रत्येकासाठी, जो हरला आहे, जो थकला आहे, जो स्वतःचा मार्ग शोधतो आहे. महाराज म्हणतात, तू प्रकाश आहेस, तू ब्रह्म आहेस. फक्त स्वतःला ओळख आणि विश्व तुझं बनेल. जगाचं नाही, स्वतःचं रूप जाणून घे, कारण तूच समर्थ आहेस आणि समर्थ तुझ्यातच आहे.